की अ, पाणी तिकडे पडून नाही राहिलं समजा, त्यामुळे आता तुम्हाला डोंगरातही जाता येत नाही.
पाऊस डोंगरात जाते, पावसामुळे इथे थांबला आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. नाहीतर मग तुम्ही तीन चार महिने डोंगरातच असतात. आता इकडे आजूबाजू. नमस्कार मित्रांनो, unknown traveller one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलो आहे इकडे अ, मेंढ्या वगैरे, आणि तुम्ही बघू शकता की <clears throat> वरती दिवसेंदिवस आभाळ येत आहे, परंतु पावसाचा थेंबसुद्धा पडत नाही आहे आणि त्यामुळे इकडे पाण्याअभाव <clears throat> पाण्याअभावी अ, मेंढपाळ लोकांना कसं जीवन जगावं लागत आहे. इकडे तिकडे आजूबाजूला न मेंढ्यांसाठी चाऱ्यासाठी कुठं जात आहेत न इकडे तिकडे येत आहेत आणि त्यामुळे त्यांचं सगळं काम फसल्यासारखं झालं आहे. आता जूनचा शेवटचा आठवडा लागला आहे, तरीही पावसाचा पत्ता नाही आहे. आज आपण त्यांच्याशीच बोलूयात. गाव कुठलं आहे तुमचं?
इसरवाड.
इसलवाडी. कुठं आलं आहे समजा?
हे पिंपळगाव जवळ मोताळा तालुका.
पिंपळा मोताळा तालुक्यामध्ये. मोताळा तालुक्यामध्ये
इसरवाडी.
इसलवाडी गावात. आता हे दोन खटले आहे मित्रांनो, आणि त्यांच्या जवळपास दोन अडीचशे मेंढ्या आहेत, त्याचबरोबर बैलजोड्या आणि <clears throat> कोंबड्या वगैरे. आता आपण त्यांनाच विचारू की पाणी तिकडे पडून नाही राहिलं समजा, त्यामुळे आता तुम्हाला डोंगरातही जाता येत नाही.
पाऊस डोंगरात जाते, पावसामुळे इथे थांबला आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. नाहीतर मग तुम्ही तीन चार महिने डोंगरातच असतात. आता इकडे आजूबाजूला पण सगळे लोक शेत्या पेरत आहे, त्यामुळे मेंढ्यासाठी पण खाण्यासाठी त्यांचे वांदेच आहे की नाही.
सतत करत आहे इकडे.
म्हणजे परिस्थिती बेकार झाली आहे सगळीकडेच, सगळ्या गोष्टी पाण्यावरच अवल- अवलंबून आहे.
परिस्थिती करत आहे इकडे. पाण्यावरच आहे.
आता आठ दहा दिवस झाले पाणी नाही आहे समजा, आहे ना.
पाणीच नाही.
आता ह्या तुमच्या किती मेंढ्या याच्यातल्या?
याच्यात आमच्या दोनशे आहे, याच्यात दोन एकशे आहे, दोनशे आठ, पाच सहाशे.
हां, म्हणजे चार पाचशे मेंढ्या आहेत. आता चार पाचशे मेंढ्यांना भरपूर खायला लागत असेल.
हो.
पूर्ण समजा उन्हाळा तुम्ही इकडे काढला, आठ महिने फिरावं लागतं.
हा, आठ महिने आठ महिने फिरावं लागतं ना जंगलात.
अशा सगळ्या गोष्टी. ते पोरं तुमचेच याच्यातले आहे समजा ना, ते चा चारायला गेले होते.
हो, आमच्या करायला गेलो.
हम्म, हम्म. ते स्पेशल बकरे इकडे आहे.
हो.
हां,
स्पेशल बकरी.
आता जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत तुम्हाला इथंच थांबावं लागते. हां, मग आता म्हणजे समजा मेंढ्याचे पोटच नाही भरू राहिले.
फोटो पूर्ण त्यामुळे.
हां, तसे तुम्हाला आता आठ महिने फिरणं म्हणजे इकडे तिकडे लोकांच्या म्हणजे कामही करून द्यावं लागतं ना, कोणाचे पराठे उपटून द्यावं, कोणाचं काय शेती हे करून द्यावं समजा.
हो हो. असे पिंपळावर लोक हल्ला करतात.
हम्म. बेकार आहे मांजरी शिवारात. आता काही इकडे आजूबाजूला काही करंट लागूनही बऱ्याच मेंढ्या मेल्या होत्या. नाही. हं, तुझं नाव काय
संदीप.
आणि याचं?
भारत.
हो का? कुठे गेले तुम्ही आता?
बकरी.
बकऱ्या चारले. ह्या पुढच्या सगळ्या तुमच्याच बकऱ्या आहे.
हा.
म्हणजे सकाळी सकाळी सोडल्या.
हम्म.
खाली तर काही गवत नसेल ना तुम्हाला? ह्या अशा बोरा गिरा ह्या तोडून तर तिला टाका लागत असतील.
हिवर.
हं? हिवर हिवराच्या पाला गिला लहान लहान पिल्लायचं तर लयच बेकार आहे.
हा.
दान बिन असते का त्याला काही थोडंफार?
मैदान.
नाही का? दुधावरच समजा.
दुधावर.
हं. कठीण परिस्थिती आहे आता. जोपर्यंत पाणी पडत नाही तुम्हाला तुम्हाला जाताच येत नाही. बेकार आहे. मग आता खतगीत असं सोडून द्यावं लागते काय?
आठी जमा करून ठेवतो, कोणी नेलं तर घेऊन जायचं असं.
घेऊन जायचं नाही तर मग तुम्ही समजा म्हणजे वाऱ्यावरच सोडल्यासारखं.
हा, इथे दूर नेऊ शकत नाही आम्ही, दूर नाही नेता.
बरोबर आहे. कारण तुमचं हे एवढं मोठं ओझं घेऊन जाणं इकडे तिकडे, पावसाळ्याचं तर बेकार हाल होत असतील.
पावसाळ्यात पाडामध्ये राहावं लागतं.
हम्म. मग त्या म्हणजे ते चारा कुटारची सुविधा काही करून ठेवता का?
चारा कुठं भरून ठेवावं लागतात.
भरून ठेवतात म्हणजे तीन चार महिने तुम्हाला कंटिन्यू तसंच.
तसं करावं लागतं.
मग एकदा सुरू झालं की मग अं, म्हणजे शेत्या जसं जसं समजा पिकं निघतात तसं तसं तुम्हाला मग.
मग इकडे निघावं लागते बाहेर.
अच्छा अच्छा. खूपच बेकार आहे. पण याच्यामध्ये तसं पाहिलं तर उत्पन्नाचं पण बरंचसं हे असेल ना साधन.
पण बरसातीमध्ये आजार आला तर लई जनावर जपायला पाहिजे.
हां, आजाराचं बेकार आहे. आजार बऱ्याचदा येत असतील.
चार महिने, दोन तीन महिने लई कठीण काढावं लागतं.
हं.
आजार लई
कधी कधी तर बऱ्याच सगळ्याच मेंढ्या हे लागत असतील.
हो हो. ते लस लस करा, लस लसीकरण करावं लागते, मग औषधी पाजावं लागते.
हं, हं. अच्छा अच्छा.
बिमारी.
हं. बऱ्याचशा बिमाऱ्या आहेत.
हो.
लंगड्या लंगड्या लंगड्या.
हं? लंगड्या रोग.
लंगड्या रोग होतात.
हं. त्यांना काय होते?
चालता येत नाही म्हणजे
जनावर लंगडे झाले का खराब होतात.
हं?
चालता येत नाही.
चालता येत नाही.
खराब होतात.
असं. रोगाचंच लय ध्यान ठेवावं लागत असेल.
रोगात लई.
हं. मग हे सगळ्या आजारावर हे औषधी आहे, पण औषधीचा फायदाच होईल असंही नाही ना?
नाही, पाजल्यामुळे फायदा होते औषध.
हं? फायदा होते समजा, बराचसा फायदा होते.
बरं.
म्हणजे या बऱ्याचशा गोष्टी निघल्या त्याच्यामुळे ते वाचतात. नाही तर आता पहिल्या काळामध्ये जसं होईल तसं आहे की नाही, जे आपलं आयुर्वेदिक आहे किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत तशाच चालत होत्या.
हो
कोंबड्या बिमड्या तुम्हाला घरीच लागत असतील.
हो.
<laughs> अंडे बिंडे.
कोंबडी त्याच्या.
हं?
आमचा व्यवसाय जिथे पूर्वीच्या काळापासून मेंढपालन पालन असं पिढ्यानपिढ्या चाललं.
हा, मेंढीपालन हे ते आता पिढ्यानपिढ्या चालत आलं ना. मग याच्यात कधी एडका वगैरे काय येते होते?
अचानक लागते याच्यामध्ये.
हा का? तुमच्याकडे कधी काही नाही? तुमच्याच नाही.
झाला.
झालं तर आम्ही ठेवतो, नाही तर मग विकून टाकतो.
हो का? ठेवता मग त्याचं पूजा गिजा काही असं असेल ना दरवर्षी काही असं?
हो हो हो, करतात ते.
आणि ते जे त्याच्या बाकीच्या गोष्टी आता समजा तुमचे अं, खंडोबाच समजा दैवत आहे ना?
कुलदैवत आमचं खंडोबा.
खंडोबा.
खंडोबा बाळूमामा.
हां, बाळूमामा. तर तुमच्या असं जत्रा बित्रा असं असेल ना, सण बिन, मग त्या सणामध्ये सगळे लोक भेटत असतील काही?
हो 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 हो.
नव्या सालाला करावं लागतात, नव्या सालाला करावं.
हं? वन वन हिंडण्याचं आहे की नाही? <laughs>
बरसातीचं वाऱ्या पाण्याचं.
लोक बी त्रास देत असतील, शेतकरी.
लोक त्रास देतात.
कधी कधी मारहाण बी होत असेल कुठे कुठे.
मारा.